सहज निसर्गाच्या सानिध्यात विशेष जास्त कटकट न करता, विशेष जास्त श्रम न घेता, खेड्यात राहून, शेतात राहून, निसर्गाबरोबर जगून जीवन जगण्याचा सल्ला मी माझ्या मुलांना दिलेला आहे. आणि त्याच्यासाठी मी मुलांना 10वीनंतर शाळेतून काढून घेतलेलं आहे. आज त्यांना शाळेतून काढून घेऊन 15-20 वर्ष झालेली आहेत आणि तेही आनंदाने हे सगळे कामं करतायत. तर या सगळ्याबाबत तुमचे व्हिडिओ पाहून मला खूप आनंद झाला आणि त्याच्यामध्ये खूप मार्गदर्शनही आढळतं आणि म्हणून तुमचा सल्ला मी विचारतो आहे आणि मला तुम्ही योग्य ते मार्गदर्शन कराल अशी विनंती आहे.
नमस्कार. विजय पांढरे साहेब बुलढाणा यांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर आपली चालू आहे. तर त्यांचा प्रकल्प असा आहे, लक्षात ठेवा की 200 मेंढ्या सर मला या मेंढ्यापासून करायच्या आहेत. होतील ही दोन वर्षाच्या आत 200 काय 250-300 मेंढ्या होतील. परंतु तुम्हाला जे मागील व्हिडिओमध्ये मी जो नर सांगितला आहे तो नर तुम्ही आता ज्या लाहोरा आहेत, फिमेल आहे, त्या फिमेलला जर तुम्ही तो नर भरला तर निश्चितच तुम्हाला तुमचं जे एम आहे ते 2 वर्षसुद्धा लागणार नाही. 1-1.5 वर्षामध्ये तुमचं एम पूर्ण होईल. आता पहा, मेंढ्यांना चरण्यासाठी एक टाईम चरण्यासाठी लक्ष द्या मी काय म्हणतो, एक टाईम मेंढ्यांना चरण्यासाठी तुम्ही 3 एकर जमिनीमध्ये काय काय करायचं, काय काय टाकायचं ते मी सांगतो. 3 एकर जमिनीमध्ये म्हणतो, या 3 एकर जमिनीमध्ये बाजरी, लसूण घास, मेथी घास त्यालाच म्हणतो, या गोष्टी लक्षात ठेवायच्या व्यवस्थितरित्या. दाट करायची बाजरी, दाट करायची, लसूण घास ही दाट करायचा. अगदी दुसरं गवत उगवायला बी जागामध्ये असावी, विस्कटून फोकून असे न पेरता फोकून असं हे केलं, कारण तुम्ही ठिबकनी पाणी देताय म्हणल्यानंतर नो प्रॉब्लेम, फोकून पेरावं. दोन्ही मिक्स सांगितले. 3 एकरामध्ये हे 3 एकरापैकी लक्ष द्या व्यवस्थित, 3 एकरापैकी साधारण 1.5 एकर, लक्ष द्या, 1.5 एकर भाग जो आहे तो 1.5 एकर भागामध्ये हे बाजरी आणि मेथी घास एकत्रित करून पेरायचा 1.5 एकरामध्ये आणि उरलेल्या 1.5 एकरामध्ये बाजरी आणि चवळी ही टाकायची. म्हणजे 3 एकर तर तुमचं हे झालं. आता पुढे नीट लक्ष द्या. समजा तुमच्या 50 मेंढ्या येत्या, तुमच्या 100 मेंढ्या येत्या, 200 मेंढ्यापर्यंत सांगतोय बरं का. आता जमीन 3 एकर म्हणजे किती गुंठे झाले ते मी सांगतो. 1 एकर म्हणजे 40 गुंठे, लक्षात येते तुमच्या. 4 त्रिक 12 म्हणजे 120 गुंठ जमीन झाली. याच्यामध्ये 1.5 एकर म्हणजे साधारण 60 गुंठे आणि 60 गुंठे असे 2 टप्पे झाले. एका ठिकाणी मी बाजरी आणि मेथी घास सांगितला आहे, दुसऱ्या 1.5 एकरामध्ये मी चवळी आणि बाजरी सांगितली. दोन्ही पिकं एकमेकाला पूरक आहेत, लक्षात ठेवा. मग या 3 एकराचे 10-10 गुंठ्याचे 10-10 गुंठ्याचे हिस्से किती होते ते बघा, 12 हिस्से होतात. किती हिस्से होतात? 12. पहिल्या दिवशी सकाळी 10 गुंठे 10 गुंठे जमिनीमध्ये जिथे तुम्ही मेथी घास आणि बाजरी टाकलेले त्या तुकड्यामध्ये 10 गुंठ्यात फक्त काय करायचं, सकाळी सोडून द्यायची ती तास 1.5 तास त्या 10 गुंठ्यामध्ये, 10च गुंठ्यामध्ये, त्याच्यापेक्षा जादा नको आहे. तास 1.5 तास फिरवलं त्यांना, पुन्हा नेऊन बंदिस्त करून तुम्ही मग सुका चारा देऊ शकता. तो सुका चारा तुम्ही जर सकाळी हा चारा दिला असेल तर सुका चारा मग तुम्ही दुपारी द्या त्यांना 1च्या दरम्यान. येतंय का लक्षात तुमच्या? पुन्हा पुढे नीट लक्ष द्या. दुसऱ्या दिवशी त्याच 10 गुंठ्यामध्ये, दुसऱ्या दिवशी जनावरं चरले पाहिजे. म्हणजे पहिल्या दिवशी वेळ कमी ठेवायचा, पहिल्या दिवशी चरायचा चारा वेळ आता थोडासा, पहिल्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही उभ्या पिकात सोडणार आहे त्या वेळेला आज जर समजा 1 तास चारले तर उद्या त्याच जागेमध्ये 1.5 तास चारायची. तुमचा लेबरचा पूर्ण खर्च वाचला, कापून न्यायचा खर्च वाचला, खुरपण्याचा खर्च वाचला.
आलं लक्षात तुमच्या? हे जमीन कशी तयार करायची ह्याच्यासाठी मी मागे व्हिडिओ याच चॅनलवरती सांगितलेले आहेत, ते पहा. 2 दिवस तर गेले ह्याच्यामध्ये, म्हणजे 10 गुंठ्यामध्ये, लक्षात आलं का तुमच्या? 2 दिवस गेले तुमचे. पुन्हा त्याकडे जायचं नाही, पुन्हा पुढच्या 10 गुंठ्यात चरले पाहिजे. परंतु आता इथं 10 गुंठ ही जी द्यायची ते काय द्यायचं आहे ते मी सांगतो. आता तिकडच्या 10 गुंठ्यात नाही चारायचं, इकडे चवळी आणि बाजरी केली ना त्या 10 गुंठ्यामध्ये तिसऱ्या दिवशी शेळ्या गेल्या, हे तुमच्या मेंढ्या गेल्या पाहिजे. चवळी अतिशय आवडीनं खातात, येते का लक्षात तुमच्या? आणि वायपट हे जाऊ देत नाही. आणि त्याच्याबरोबर बाजरी केलेली असती, ती बाजरीसुद्धा. आणि ही पिकं खायला किती दिवसात येतात माहिती आहे का तुम्हाला? 20 ते 25 दिवस लय झालं. पौष्टिकपणा त्याच्यामध्ये तयार व्हायचा जर असेल तर 20 ते 25 दिवसामध्ये तुमची बाजरी किती येते तेवढी बघा. लक्षात आलं तुमच्या? हे तिसऱ्या दिवशी आणि चौथ्या दिवशी त्याच बाजरीमध्ये, म्हणजे तिकडचे 10 गुंठ्यात 2 दिवस गेले, इकडच्या 10 गुंठ्यात 2 दिवस गेले. आता इकडचे 2 दिवस झाले की पुन्हा 5वा आणि 6वा दिवस हा लसूण घासाच्या 10 गुंठ्यामध्ये, पुढच्या 10 गुंठ्यामध्ये म्हणतो. कळतंय का बघा मी काय काय सांगतोय ते. म्हणजे 2 दिवस या 10 गुंठ्यात, 2 दिवस या 10 गुंठ्यात, पुन्हा जे चारलंय त्या 10 गुंठ्यात नाही, पुढच्या 10 गुंठ्यात नाही, चारलंय त्या 10 गुंठ्यात पुन्हा जनावर जाता कामा नये, पुढचे 2 गुंठे. त्यानंतर असं 2 2 2 2 2 2 गुंठे केल्यानंतर तुमच्याकडे एकूण जमीन आहे, तुम्ही ही पेरलेली. तर ज्याच्यामध्ये मी बाजरी आणि मेथी घास सांगितला आहे त्याचे 10-10 गुंठ्याचे 6 भाग होतील. प्रत्येक भागामध्ये 2 दिवस चारायचे आहेत, म्हणजे 12 दिवस, 6 दुनी 12, आणि इकडे बी 6 दुनी 12, म्हणजे 24 दिवस तुमच्या मेंढ्यांची काळजी चारण्याची मिटली. लक्षात आलं का बघा?
24 दिवसानंतर तुम्ही जर पहिल्या ठिकाणी पहिल्या दिवशी जिथे मेंढ्या चारले तुम्ही जर तिथे गेला तर तुम्हाला 17 दिवसात कापणीला येतो मेथी घास किंवा बाजरी. सत्य आहे ते मी सांगतो. तुम्ही पुन्हा 24 दिवसानंतर 25व्या दिवशी पहिल्या 10 गुंठ्यात जिथे तुम्ही चारलेले होते तिथे पुन्हा 2-2 दिवस. हे झालं तुमचं वर्षाचं सायकल. ज्या वेळेला आता मेथी घासाचा नो प्रॉब्लेम, बाजरीचं पीक असं 4 ते 5 कापण्यापर्यंत चालू शकतं, म्हणजे 4 किंवा 5 कापण्यापर्यंत. आणि ह्याच्या चवळीच्या 3 ते 4 कापण्या चालू शकतात. जर तुम्हाला चवळी करायची नसेल तर पूर्ण तुम्ही बाजरी, फक्त बाजरी आणि फक्त मेथी घास असा केला तरी सुद्धा चालेल. 2 चारा पिकं मी याच्यामध्ये सांगितली, एक सांगितले एकदल आणि एक सांगितले द्विदल. एवढं लक्षात आलं असेल माझ्या मते पांढरे साहेबांच्या किंवा पांढरे साहेबांचं निमित्त करून मी सगळ्यांसाठीच हे मार्गदर्शन सांगतो. तुम्ही राखायची आवश्यकता नाही. बंदिस्त केलं ना व्यवस्थितरित्या, त्याला फार फार मोठं कष्ट आहे असं नाही, लक्षात ठेवा. एक जण इकडं आणि एक जण पलीकडं, दोघं जण बसले, त्यांची ती फिरते तिकडं का तिकडं सुद्धा जात नाही, कुठेही जात नाही. फक्त 10-10 गुंठे दररोजचे. पहिल्या दिवशी 1 तास चारलं तर दुसऱ्या दिवशी 1.5 तास त्याच रानात चारायचं. म्हणजे ते पूर्ण आदल्या दिवशी जे चुकून खाली पडलेलं आहे ते सुद्धा ते खातात, कारण दुसऱ्या दिवशीपर्यंत ते सुकलेलं असतं व्यवस्थित. हे नियोजन इथपर्यंत जर कळलेलं असेल तर आता पुढे काय करायचं, यापुढे काय करायचं ते मी पुढच्या भागात सांगतो. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव. भाग दुसरा समाप्त करतो, तिसऱ्या भागामध्ये ऐका.